आज दिनांक 11 मे 2024 रोजी माननीय श्री यशवंतजी पाटील, चैतन्य अर्बन बँक यवतमाळ यांचे अध्यक्ष, यांच्या वाढदिवसानिमित्त या बेघर, निराधार, निराश्रित बेघर बांधवांना या ठिकाणी बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली जात आहे. आदरणीय पाटील सरांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी माननीय श्री यशवंतजी पाटील सर, चैतन्य नागरी सहकारी पतसंस्था यवतमाळचे अध्यक्ष, यांचा आज जन्मदिवस आणि या जन्मदिनी या निराधार, निराश्रित बेघर बांधवांना, 160 निराधार बेघर बांधवांना ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. आदरणीय पाटील सर सुद्धा आपला अमूल्य वेळ या ठिकाणी देत आहेत. त्यांनी या बेघर, निराधार, निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा देण्याचं ठरवलं आणि सहपरिवार, संपूर्ण बँकेतील कुटुंबसुद्धा या ठिकाणी आपल्या सहपरिवारसह या ठिकाणी येऊन या निराधार, निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा देण्याचं कार्य या ठिकाणी अतुलनीय कार्य करीत आहे. त्याबद्दल चैतन्य नागरिक बँक यवतमाळ चे अध्यक्ष माननीय श्री यशवंत पाटील सर यांना संपूर्ण बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
गरम आहे ना सब्जी?
काय हो, या.
चला, निघतो आम्ही. छान मस्तपैकी पुन्हा येऊ.
या ठिकाणी चैतन्य नागरी सहकारी पतसंस्था अध्यक्ष माननीय श्री यशवंत पाटील सर यांचा अतुलनीय कार्य आहे. प्रत्येक समाजसेवी कार्याला वाहून त्यांनी साथ देऊन मदतसुद्धा केलेली आहे. यासोबतच आज सरांचा जन्मदिवस या निराधार, निराश्रित बेघर बांधवांसोबत साजरा व्हावा यासाठी आज मदत दिली जात आहे. त्याबद्दल चैतन्य नागरिक पतसंस्था व संपूर्ण टीम, आदरणीय यशवंतजी पाटील सर या सर्वांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
कुछ लोग चावल खाने वाले हैं.
हो गया.
हाँ, कुछ लोग सिर्फ रोटी खाने वाले हैं.
हो गया. कुछ आंध्रा के है ना?
चार चार रोटी खाते ये. इतनी बड़ी बड़ी चार चार रोटी अकेला आदमी.
तेरी प्रॉब्लम एक ही है.
चलो, आगे चलो.
9:30 जाना ही है अब. हाँ, कर रहे ना तो.
भावाला चाललं. ए, येले जाऊ दे रे, आजी जाऊ दे रे पलीकडं.
दादा.
आजी जाऊ दे तिकडं.
चला, चला, दादा.
हो गया.
प्रसाद भैया, आरती.
सर.